नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, बाजार समिती पुणे या ठिकाणी जास्तीत दर आहे 7300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6750 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती बार्शी या ठिकाणी जास्तीत दर आहे 5500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5400 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीत दर आहे 5810, 5850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5625 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीत दर आहे 5750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5570 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कोरेगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे 5425 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती मानोरा या ठिकाणी जास्तीत दर आहे 5700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5575 रुपये क्विंटल.